नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर शहरामध्ये सध्या रेड लाईन आणि ब्ल्यू लाईनचा जो विषय आहे तो अतिशय चर्चेमध्ये सुरू आहे आणि या संदर्भात महत्त्वाचे अपडेट्स आपण आज या लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. आपल्यासोबत असणार आहेत माजी नगराध्यक्ष रामभाऊ पातकर, यांच्यासोबत आपण थेट चर्चा साधणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आपले बदलापूर वृत्तवाहिनीमध्ये.
नमस्कार.
आज काय माहिती द्याल आम्हाला रेड लाईन ब्ल्यू लाईन बद्दल?
नाही, कसं आहे, मी ज्यावेळेस नगरसेवक म्हणून निवडून आलो आणि बेसिकली मी स्वतः सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे ह्या शहराचा पूर्ण अभ्यास मी केला. या शहराला पहिले विकास आराखडा मंजूर व्हावा यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. त्यानंतर ह्या शहराला उड्डाणपूल असावा यासाठी प्रयत्न केले. ह्या शहरामध्ये जे जे काही आवश्यक असेल त्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न केले. मग अंडरग्राऊंड ड्रेनेज स्कीम केली. तिथे लोक मला त्यावेळेस खूप विरोध करत होते, कशाला पैसे घालवता त्याच्यामध्ये, व्याजाने पैसे कशाला घेताय. पण आजच त्याला शिक्कामोर्तब झाला, कोर्टाने पण त्याला त्याची वाहवा केली. आणि दुसरं सांगायला आनंद वाटतं की मी शासनाने जे जे प्रायोरिटी कशावरती आहे, स्ट्रॉम वॉटर ड्रेनची प्रायोरिटी आहे, तुमचा अंडरग्राऊंड ड्रेनेज स्कीम झाला, म्हणजे पिण्याच्या पाण्याच्या सुद्धा टाक्या त्यावेळेस नगरपालिकेच्या खर्चाने आम्ही बांधल्या होत्या. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं एक पुण्यवंतांचं शहर आहे, म्हणजे दक्षिणोत्तर वाहणारी नदी जी आहे ती आपल्या उल्हास नदी आपल्या शहरातून वाहते आणि त्यामुळे सगळ्या लोकांचं म्हणणं असं आहे, नागरिकांचं जे राहायला येतात, ज्यांना मुंबईत परवडत नाही ते सगळे बदलापूरला राहायला येतात आणि मुंबईपासून जवळ आहे आणि पुण्याच्यापासून पण जवळ आहे आणि रेल्वे स्टेशनला लागून शहर असल्यामुळे याची वाढ भयंकर होते. त्यामुळे रेल्वेचे प्रश्न आहेत आणि पुराचेही प्रश्न आहेत. आता काय झालं की उल्हास नदीच्या किनारी शहर वसल्यामुळे आपल्याकडे पहिले पाणी आपल्याकडे येतं.
बरोबर.
म्हणजे नदी संवर्धन हा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि पर्यावरणाचा अभ्यासक आहे, त्याच्यामुळे काय काय केलं पाहिजे याची दिशा दाखवण्यासंदर्भातील मी निर्णय ठराव त्यावेळेस केले आणि मला असं वाटतं की त्यावेळेस मला नगरसेवकांनी खूप चांगली साथ दिली आणि मी त्यांना धन्यवाद देतो. त्यावेळेस अधिकाऱ्यांनी पण साथ दिली. पण आता प्रश्न असा आहे की खूप पूर यायला लागलेला आहे आणि पर्यावरणाचं संतुलन बिघडल्यामुळे नदीला पाणी पूर येत असल्यामुळे लोकांना कसं राहावं नदी किनारी हा एक प्रश्न निर्माण झाला. त्यात शासनाने एक आदेश काढला की 25 वर्षापूर्वी
नाही.
पूर आलेली जी रेषा असली पाहिजे आणि 100 वर्षापूर्वी असलेली रेषा असली पाहिजे आणि ब्ल्यू लाईनमध्ये बांधकाम करायचे नाही, रेड लाईनमध्ये 45 सेंटीमीटर, ब्ल्यू आणि रेडमध्ये 45 सेंटीमीटरवर बांधून, म्हणजे रेषा आखता वेळेस खऱ्या अर्थाने या शहरावरती अन्याय केला.
बरोबर.
परंतु नदी अनेक वर्ष साफ पण केली नाही. ज्यावेळेस असा प्रश्न आला की डीपी आपला मंजूर झाला आणि डीपीमध्ये रेसिडेन्शियल झोन झाला, लोकांनी इमारती बांधल्या, फ्लॅट घेतले, कर्ज काढून फ्लॅट घेतले, आता त्या मोडकळीस आल्या, आता त्याचा पुनर्विकास करायला आला. अशा अनेक इमारती आहेत, ते लोक माझ्याकडे आले, आम्हाला पुनर्विकास करता येत नाही, आम्हाला FSI मिळत नाही, TDR मिळत नाही, त्यामुळे आता घरं पडाल झालेली आहेत, आम्हाला भाड्याने घेणं परवडत नाही. मग अशा वेळेस मी एक संपूर्ण अभ्यास केला की नदीला पूरच येऊ नये, म्हणजे या रेषेचा आखल्या तरी आम्हाला काही प्रश्न नाही. मग पूर येऊ नये म्हणून त्या गाळ काढण्यासंदर्भातील मी देवेंद्र फडणवीस त्यावेळेस इरिगेशन मंत्री होते, त्यावेळेस पाठीमागे लागलो आणि मला सांगायला आनंद वाटतं की त्याचा GR निघाला आणि CSR फंडातून तो गाळ काढावा, जसं चिपळूणला केलं अशा पद्धतीचा करावा. परंतु रेड लाईन ब्लू टाकल्यामुळे नुसतं बदलापूर शहराचा विषय नाही आहे हा. रेड लाईन ब्लू टाकल्यामुळे कोल्हापूरचा प्रश्न आहे, रेड लाईन ब्लू टाकल्यामुळे अकोलाचा प्रश्न आहे, अकोले म्हणून शहर आहे नगरमधला, त्यांचा मोठ्या प्रमाणात प्रश्न झालेला आहे. दुसरं सांगलीचा प्रश्न आहे आणि पुण्याचा तुम्हाला मुळा मुठाचा खूपच प्रश्न आहे आणि बदलापूर आहे, चिपळूण आहे. मग आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन त्याच्या संदर्भातील चर्चासत्र केला, माझं त्यांनी भाषण ठेवलं होतं. मी एक पूर्ण अभ्यास करून काय करायला पाहिजे, मग आपल्या आजूबाजूच्या शहरामध्ये राज्यामध्ये काय होतं, मग आपल्या आजूबाजूच्या राज्यामध्ये अशा प्रकारची व्यवस्था आहे का, तर उत्तराखंडला नाहीये, मग आपल्या UPला पण नाही आणि मध्य प्रदेशमध्ये नाही. मग गुजरातला आहे का, तर गुजरातला UDCPR मध्ये 27 सेक्शन प्रमाणे त्यांनी असं म्हटलं आहे की पावसाचं पाणी पूर्ण जिरवायचं आणि 4000 स्क्वेअर मीटरवरती प्लॉट असेल तर त्याला पॉन्ड्स बांधायचं, जेणेकरून पावसाचं पाणी छोट्या नाल्याला मिळणार नाही, तो नाला मोठ्या नाल्याला मिळणार नाही आणि नदीला मिळणार नाही, तर पुराचा प्रश्न निर्माण होतो. मग मी जगामध्ये अशा प्रकारचं काय काय केलंय, नेदरलँड ह्या शहराचा अभ्यास केला. नेदरलँडमध्ये समुद्र हा वर आहे आणि शहर खाली आहे, त्यामुळे नेहमीच पूर येतो. मग त्यांनी काय काय योजना केल्या त्याचा संपूर्ण रिपोर्ट तयार केला. त्यांनी अशा प्रकारचं आपण त्याचं काय करता येईल, त्याचा उपयोग आपल्याला काय होईल त्याचा अभ्यास केला, त्याचा रिपोर्ट तयार केला. त्यानंतर वुहान शहराने चायनाचं त्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून वुहान शहरामध्ये नदीचं पाणी आलं म्हणजे पूर कसं येणार नाही त्याची व्यवस्था त्यांनी केली. मग आपण काय केलं पाहिजे, नदीच्या पात्रामध्ये बोर्स टाकले पाहिजेत. म्हणजे जर पात्र वाढला की त्या वाढत्या पात्रामध्ये बोर्स टाकल्या की जिओलॉजिकल डिपार्टमेंटचं त्याच्यामध्ये सर्वेक्षणाचा तंत्रज्ञानाचा फायदा घेऊन त्यांचा रिपोर्ट घेऊन कुठे बोर्स टाकणे, ते पाणी भूगर्भात जिरवायचं शुद्ध शुद्ध करून, की जेणेकरून पावसाचं सरप्लस पाणी आहे ते भूगर्भामध्ये जिरवायचं, त्यामुळे ते पाणी पुढे जाणार नाही, याचा एक रिपोर्ट तयार केला. त्यानंतर ऑलिम्पिक दर्जाचे 25 2.5 लाखाचे कॅपॅसिटीचे पॉन्ड्स बनवायचे, की पावसाचं पाणी आलं की ते त्या पॉन्ड्समध्ये जाईल, नदीला येणार नाही, म्हणजे नदीचं पात्र मोठं होणार नाही, त्यामुळे पूर येणार नाही. आणखीन एक दुसरं सगळ्यात महत्त्वाचं केलं की मी या संदर्भात काही आपल्या इथले कार्यकर्त्यांना घेऊन मी डॉक्टर दमा मोरे जे अभ्यासक आहेत त्यांना भेटलो. ते त्यांनी सांगितलं की रामभाऊ, तुम्ही खूपच अभ्यास केलेला दिसतोय, कारण पूर्वी पियायच्या पाण्यासाठी आणि इरिगेशनसाठी धरणं बांधायचे, पण तुम्ही पूर येऊ नये म्हणून धरणाची मागणी करतायत, तो म्हणजे पोशीर आणि शिल्लार. मला सांगायला आनंद वाटतं की मी सातत्याने लोक विरोध करत होती, आपल्या भाषणात बोलत होती, पोशीर होणार नाही, पोशिराचा काही फायदा नाही, पण त्याचे सातत्याने पाठपुरावा करून देवेंद्र फडणवीसांना मी धन्यवाद देतो की त्यांचं हा प्राईम प्रोजेक्ट आहे. त्यांनी मनावर घेतलं की संपूर्ण परिसरामध्ये, म्हणजे नवी मुंबई असेल, ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल, भिवंडी असेल, बदलापूर असेल, या नगरपालिका, होणाऱ्या महापालिका आणि 98 गावं यांना पिण्याचं पाणी मिळेल. यांचे औद्योगिक वस्ती आता वाढणार आहे, तिसरी मुंबई इथे होणार आहे, त्यांना सगळ्यांना पाणी मिळेल आणि त्याचा पाण्याचा प्रश्न सुटेल आणि पुराचा प्रश्न सुटेल. मला सांगायला आनंद वाटतं, देवेंद्र फडणवीसांनी कॅबिनेटमध्ये मंजुरी घेतली, त्याचा निविदा कालच प्रसिद्ध झाला. त्याबद्दल मी त्यांचे आणि एकनाथ शिंदेचे मी धन्यवाद देतो की त्यांनी त्याला पाठिंबा दिला. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इरिगेशनचे मंत्री जे आहेत, एकदम म्हणजे स्ट्रॉंग मंत्री जे आहेत आपले गिरीश महाजन, त्यांनी तातडीने लक्ष घालून हा 2 वर्षात कसा होईल यासाठी ते पाठपुरा करतायत. म्हणजे आम्ही काय करतो त्याचं थोडक्यात तुम्हाला उदाहरण दिलं. मग मी पत्र दिलं की हे सगळं आम्ही करतोय. आणि तिसरा देवेंद्र फडणवीसांचा प्रोजेक्ट आहे, या नदीवरती पूर येऊ नये म्हणून केलंय की आपल्याला उल्हास खोऱ्यातलं पाणी आपल्याकडे येतं आणि तानसा खोऱ्यातलं पाणी भातसा जो धरण बनवलेलं आहे त्या भातसा नदीवरती हे पाणी सरप्लस पाणी जे आहे ते पंपिंग करून रायत्याच्या इथून ते पंपिंग करून भातसा धरणात टाकायचं. म्हणजे उल्हास खोऱ्यातलं पाणी सरप्लस ते खाडीला मिळवायचं नाही, ते पंपिंग करून भातसामध्ये टाकायचं, भातसा धरणात टाकायचं आणि तिथलं पाणी पंपिंग करून बधाई धरण जे आहे इरिगेशनचं इगतपुरीला तिथे टाकायचं आणि ते पाणी बाय ग्रॅव्हिटीनी नगर वगैरे मराठवाड्याला द्यायचं. म्हणजे मराठवाड्याची सुद्धा ताण भागू शकते आणि हे पाणी समुद्राला मिळणार नाही आणि फुकट जाणार नाही. आणि मला असं वाटतं की अशा प्रकारचं नियोजन त्यांनी DPR बनवला, आता त्याचा मार्ग काढतायत, निधी कसा उभारायचं, टेंडर काढतायत आणि कामाला सुरुवात होईल. मग जर पाणीच येणार नाही, पूरच येणार नाही, तर मग तुम्ही बांधकाम परवानगी जो कमिटमेंट सरकारने केलेली आहे, DPR बनवलेला आहे, आर झोन केलेला आहे आणि ज्यांना आता रस्त्यावरती येणार आहेत आणि अशा प्लॉटमध्ये 4 प्लॉट मिळून झालेला आहे आणि जो रिकामा प्लॉट आहे त्याच्यामध्ये तुम्ही बांधकाम परवानगी देणार नाही, उलट तिथे घाण होईल, पाणी साठलं जाईल आणि उलट त्याचा नागरिकांना त्रास होईल. मग अशा प्रकारचं जसं तुम्ही याच्यामध्ये वॉटरफ्रंट डेव्हलपमेंट गुजरातमध्ये केलेलं आहे, सुरत वॉटर फ्रंट केलेलं आहे, तशाच प्रकारचं वॉटरफ्रंट डेव्हलपमेंट जर बदलापूर उल्हास नदीवरती केलं तर टुरिझम सेंटर होईल आणि गॅब्रियल वॉल बांधायची आणि त्यामुळे चौपाटी होईल. निर्णायक अट्रॅक्शन आपण जर या टुरिझमला दिलं, टुरिस्टला दिलं तर परदेशातली लोकंसुद्धा येतील आणि इथलं राहणीमान उंचावेल, रोजगार मिळेल. आणि अशा प्रकारचा प्रस्ताव एक 60-70 पानी मी सरकारला दिला. आणि सरकार आता आम्ही इतके प्रोजेक्ट आणतो, सगळे म्हणतात मी एवढा निधी आणतो, आम्ही करतो, पण प्रत्यक्षात तो निधी लोकांपर्यंत पोचतो का? पण अशा प्रकारचं पुराच्या पाण्याचा कायमचा त्रास कमी व्हायचा असेल तर या सगळ्या योजना राबवायची गरज आहे. म्हणून की रेड लाईन मध्ये असलेलं बांधकाम परवानगी द्यायचा जो GR आहे 2018-2015चा, तो तुम्ही बदल करावा आणि त्याच्यामध्ये बांधकाम परवानगी वगैरे देण्यासंदर्भातील आदेश हा UDPCR मध्ये नगरविकास खात्याने घ्यावा, याचा संपूर्ण पाठपुरावा मी केला आणि देवेंद्र फडणवीसांनी मला सहकार्य केलं, एकनाथ शिंदेनी पण सहकार्य केलं. त्याचं तर फारच मी तुम्हाला एक हे सांगेन, उदाहरण सांगेन की खूप फॉलोअप करत होतो आम्ही. सांगलीचे लोक होते, चिपळूणचे होते आणि अकोल्याचे होते, सगळ्यांनी आम्हाला आमच्या पाठीशी राहून आम्ही देवेंद्र फडणवीसांची भेट घेत होतो, आम्ही एकनाथ शिंदेची भेट घेत होतो. मग कधी आमचे जे मंत्री आहेत पूर्वीचे रेव्हेन्यू मिनिस्टर विखे पाटील, त्यांनी सुद्धा मला भेटायला बोलवलं, त्यांनाही सगळी माहिती दिली. त्यांनी सांगितलं की फारच सुंदर आहे तुमचं प्रेझेंटेशन, आपण ते करून घेऊ, असं पत्रही मला आलेलं आहे. ते पत्राची फाईलमध्ये कॉपी आहे. आम्ही थांबलो नाही आणि माझा स्वभाव आहे, जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसत नाही, फॉलोअप करत राहतो आणि त्या अधिकाऱ्यांनाही समजून सांगतो. पहिले अधिकारी जे होते त्यांनी मला सांगितलं की तुम्ही माणसं मारायचं काम करताय का, मी काहीतरी बोलू नका, तुम्ही नीट विचार करा. आपण जर पूरच नाही आला तर माणसं मारण्याचा काय प्रश्न, तर पूर तुम्ही बंद, इरिगेशनचा एक तर गाळ नाही साफ केला, वर्षोवर्ष गाळ नाही काढला, तो गाळ काढायचा GR काढला. आत्ता ते गाळ काढणं वगैरे वगैरे सगळं काम सुरू होणार आहे. आणि मी धन्यवाद देतो या सगळ्या मंत्री लोकांना, महायुती सरकारला, की त्यांनी चांगलं काम केलं. आता राहिलं रेड लाईन ब्लू लाईनच्या संदर्भातील, मी त्यांना सांगितलं की जोपर्यंत आपण कमिटी बनवत नाही, त्या कमिटीमध्ये मी मला चीफ सेक्रेटरी त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की तुम्ही येता का त्या कमिटीमध्ये? मी पॉलिटिकल इंटरफरन्स करू नका, तुम्ही तज्ज्ञांची समिती नेमा, अधिकारी नेमा आणि त्यांचा जो निर्णय होईल त्यांना पाहिजे असेल तर आम्ही सगळी माहिती देतो आणि ऑलरेडी आम्ही दिलेली आहे. मग अहवाल देवेंद्र फडणवीसांनी आदेश दिला, नगरपालिकेचा अहवाल मागवला, त्याच्या संदर्भातील पत्रव्यवहार माझ्या बैठका झाल्या, त्यांनी अहवाल अतिशय पॉझिटिव्ह अहवाल दिला. त्यानंतर इरिगेशन डिपार्टमेंटचे अधिकारी आले, त्यांनी अहवाल दिला आणि तो अहवाल गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्यात UDPCR मध्ये काय करायचं असेल, बदल करायचा असेल तर नगर विकास खात्याने करावा. मग नगर विकास खात्याकडे समिती नेमाव्यासाठी आम्ही त्याचे सेक्रेटरी, प्रिन्सिपल सेक्रेटरी गुप्ता त्यांची भेट घेतली, त्यांच्या मागे लागलो. मग त्यांनी निर्णय घेतला कमिटी कशी नेमायची, ते पाठवलं. ते पाठवल्याबरोबर ते नगरविकास खात्यांकडे गेलं. एकनाथ शिंदेना वेळ नसल्यामुळे 5-6 महिने ती फाईल तशी पडून होती, पण मी खूप पाठपुरावा केला. मग आपण आमदार आमचे जे आहेत शिक्षक आमदार त्यांना बरोबर घेतलं आणि एकनाथ शिंदे साहेबांकडे गेलो, त्यांना समजून सांगितलं. मला 10 मिनिटं लेट झालं तरी एकनाथ शिंदेचं त्यांनी थांबवलं आणि मला माझी भेट घेतली, त्यांना महत्त्व समजून सांगितलं. मी त्यांचेही आभार व्यक्त करतो की त्यांनी त्या दिवशी माझ्यासमोर प्रस्ताव त्यांच्या पुढे आलेला, त्याच्यावरती सही केली आणि आज त्यामुळे ही समिती नेमली. आणि तो प्रस्ताव आला कोणाकडे? सरकारकडे आला. आता ते आदेश GR काढण्यासाठी आला, पण GR काढता वेळेस त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की इलेक्शन आलं, आचारसंहिता आली, त्यामुळे GR थांबला. पण त्यांना मुख्यमंत्र्यांनी पूर्ण इन्स्ट्रक्शन दिली होती की जे जे पत्रव्यवहार कराल त्याची माहिती राम पातकर माजी नगराध्यक्षांनी द्यावी. त्याप्रमाणे त्यांनी मला GR पाठवला आणि त्यामुळे आज थोडा आशेचं किरण आहे की ही जी एक्सपर्ट कमिटी आहे, मेरीचे तुमचे संचालक टाटू म्हणून आहेत, त्यांना अनुभव आहे. त्यांचा पहिला समज असा होता की हे काय होईल, पण ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आलं की आपण जर नद्यांना पुरापासून वाचवू शकतो, पूर येणार नाही अशी व्यवस्था करू शकतो. आता मी त्यावेळेस मला म्हणत होतो की आमचाच एक विद्वान पक्षातील माणूस की ज्यांनी पोशीर होणार नाही म्हणून सांगितलं होतं, पण पोशीर झाला, म्हणजे त्याचं वर्क ऑर्डर दिलेली आहे. आता मला असं वाटतं की शासनाने 2 वर्षात करण्याचं ठरवलं, त्याच्यामुळे पूर पण येणार नाही आणि हे पण प्रश्न आहे. त्यामुळे रेड लाईन ड्रॉइंगचा प्रश्न आता जमलेली समिती नक्कीच अहवाल देईल. तो केवळ बदलापूरचा नाही आहे, तो पुण्याचा पण आहे. आणि मी धन्यवाद कोणाला दिला आणखी दुसरे आमदार जगताप, लक्ष्मणराव जगताप जे गेले, त्यांनी इलेक्यू केला होता, त्यांनी लक्षवेधी मांडली होती. त्या लक्षवेधीमध्ये सुद्धा हा विषय होता आणि ह्या लक्षवेधीमधून हा विषय आला आणि मला असं वाटतं की त्याचाही आता ह्या GR मध्ये उल्लेख आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतं की अशी सगळी माणसं याच्यासाठी प्रयत्न करतायत, त्यामुळे मी सगळ्यांना धन्यवाद देतो. हा जनतेचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, त्यामुळे पूर येणं हे ते काही लोक त्याची आव आणतील, परंतु तसं काही नाही आहे. हा प्रश्न जिव्हाळ्याचा आहे, कारण आता अनेक इमारती पडाल झालेल्या आहेत, त्या रिडेव्हलपमेंट होण्याच्या संदर्भात आणि जे प्लॉट ज्यांनी कष्टाने घाम गाळून घेतलेले आहेत तिथे बांधकाम परवानगी मिळत नाही. त्यामुळे आणि दुसरं आंदोलन आमच्या शरद म्हात्रेने पण केलं ना, सरकारला त्यांनी काम करण्यासाठी आंदोलन केलं, त्यांना शब्द दिला, त्यामुळे सगळ्यांचे श्रेय आहे, त्याच्यामध्ये कोणी श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये. आणि हे काम जनतेच्या हिताचं आहे, नुसतं बदलापूरचं नाही, कोल्हापूरकरांचं आहे, अकोल्याचं आहे आणि इतर अनेक शहरांचा हा प्रश्न आहे. आपल्या शहाडला जाते, शहाडला एक प्रश्न निर्माण झालेला आहे, उल्हासनगरचा प्रश्न आहे आणि सगळीकडे वांगणी आहे, तुमचा चामटोली आहे, तर चामटोलीची इथे पण सगळीकडे प्रॉब्लेम झाला आहे, साप्याचा विषय आहे, सगळीकडे हा पूर नियंत्रण याचा लाईनचा प्रश्न आहे. हा केवळ बदलापूरचा नाही आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे नद्या असतील तिथे पूर येऊ नये म्हणून व्यवस्था केली पाहिजे. आणि सगळ्यात चांगली आनंदाची गोष्ट की आजच सरकारने जी वॉटर टॅक्सी चालू करणार आहे तो निर्णय घेतलेला आहे. मी सरकारला धन्यवाद देतो की मी अशी मागणी सातत्याने करत होतो, कल्याण मीरा भाईंदर, कल्याण ठाणे अशी टॅक्सी तुम्ही सेवा चालू करावी, वॉटर ट्रान्सपोर्ट चालू करावे. तशीच मागणी मी माझ्या फेसबुकवरती टाकलेली आहे, माझ्या इंस्टाग्रामवरती टाकलेली आहे आणि बाकी सगळ्या सोशल मीडियावरती टाकलेली आहे आणि मागणी केलेली आहे. नुसतं मागणी तसं नाही तर लेखी मागणी केलेली आहे की बदलापूरची नदी 2016च्या जलकायद्यामध्ये घेतलेली आहे आणि 53 नंबरची नदी घेतलेली आहे, तिच्यावरती सुद्धा वॉटर ट्रान्सपोर्ट झालं तर आपल्याकडे प्रवाशांना सोयीचं होईल आणि स्वस्तात प्रवास मिळू शकेल आणि नदीचं संवर्धन होऊ शकेल. म्हणून या सगळ्या गोष्टी नुसतं रेड लाईन ब्लू लाईन हा विषय नाही आहे, पण त्याच्या रिलेटेड असे ह्या विषय आहेत. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी याला मदत केली असेल त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि माझी मुलाखत घेण्यासाठी तुम्ही आलात म्हणून पत्रकार म्हणून तुम्हाला मी धन्यवाद देतो.
नक्कीच, धन्यवाद.
नमस्कार.
अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला मिळालेली आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते देखील नक्की.